Sahitya Utsav.
कविता म्हणजे कोसळणारा पाऊस, कविता म्हणजे रणरणत्या उन्हातली तप्तता, कविता म्हणजे गुलाबी थंडीतला अनुभव. प्रत्येक वळणावर भेटणारी कविता तुमची, माझी, सगळ्यांची, प्रत्येकाच्या काळजाला हात घालणारी, हृदय हृदयाशी जोडणारी. आणि म्हणून हा कवितेचा प्रपंच, काव्य अंतरीचे. नमस्कार, मी मनोज आहेर. Sahitya Utsav परिवाराच्या व्यासपीठावरून प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या रविवारी आपण ऐकणार आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवी आणि कवयित्रींच्या कविता, रसग्रहण आणि बरंच काही. माझ्यासोबत मालिकेतील या एपिसोडमध्ये असणार आहे मयुरी शिदोरे. तेव्हा आनंद घेऊया काव्य अंतरीचे. मराठी साहित्य सृष्टी अनेक साहित्यिकांनी गाजवली आणि समृद्ध केली. 20वं शतक तर जणू काव्य प्रतिभेनं फुलत गेलेलं. यात कुसुमाग्रज, पाडगावकर, वसंत बापट कितीतरी नावं आपल्याला सांगता येतील. पण स्त्री साहित्यिक सुद्धा यात मागे नाही. त्यांचा पुढाकार तर विशेष उल्लेखनीय. आणि यातलंच एक नाव म्हणजे कवयित्री इंदिरा संत. 4 जानेवारी 1914 साली कर्नाटकात जन्मलेल्या इंदिरा नारायण संत नावाच्या नक्षत्राने काव्य प्रतिभा अशी फुलवली की प्रत्येक स्त्री मन हे कवितेनं बहरत जातं असा अनुभव रसिकांना हमखास यावा. शिक्षकी पेशा स्वीकारलेल्या इंदिराबाईंनी आपल्या लेखनाची सुरुवात ही बालसाहित्यातून केली. अर्थात शिक्षक म्हटला की लहान मुलांशी संबंध आलाच आणि त्यातूनच बालमन बाईंना अधिक कळलं असावं. 1950च्या दशकानंतर बाईंची लेखणी व्यापक होत जाते आणि मग मुलगी, बहीण, आई, पत्नी, मैत्रीण, प्रेयसी, स्त्रीच्या नानाविध रूपांना इंदिराबाई स्पर्श करीत जातात. त्यांच्या प्रत्येक कवितेत कधी स्त्रीचा त्रागा असतो, कधी स्त्रीची रसिकता असते, कधी तिची सौंदर्य दृष्टी असते, कधी तिचा आकांत असतो, तर कधी तिचे आनंद अश्रू सुद्धा असतात. स्त्री मनाचा ठाव घेणाऱ्या कवयित्री इंदिरा संत यांनी 25 पेक्षा अधिक कविता संग्रह देऊन मराठी साहित्य सृष्टी समृद्ध केली असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरायला नको.
13 जुलै 2000 साली जगाचा निरोप घेतलेल्या इंदिराबाईंनी मराठी सृष्टीला दिलेला ठेवा हा नक्कीच अनमोल आहे आणि तो आपण जपायलाच हवा. भाषेवर बाईंचं विलक्षण प्रेम, म्हणून तर कविता जन्माला घालणं त्यांना जमलं. हे सृजन करत असताना भाषेतली मेख त्यांना समजली, शब्दांची ताकद लक्षात आली, अक्षरांचं रहस्य उलगडत गेलं. म्हणूनच प्रत्येक रसिकाला किंबहुना प्रत्येक माणसाला त्या बालक रूपात बघतात आणि त्याने निवडलेले शब्द जणू खेळणी आहे, त्यातूनच त्याचं बालपण म्हणजे माणूसपण हे अधिक शक्तिवान होत जाईल याची त्यांना खात्री आहे. आपल्या एका छोट्याशा कवितेतून भाषा आणि मानवी धडपडणं यांचा संबंध जोडताना कवयित्री अतिशय मार्मिकपणे विधानं करते. ही कविता मुळातूनच ऐकणं अधिक संयुक्तिक ठरेल.
कवितेचं शीर्षक कुणी ठेविले भरून. कुणी ठेविले भरून शब्दा शब्दांचे रांजण, कुणी ठेविले भरून शब्दा शब्दांचे रांजण, छंद लागला बाळाला घेतो एक एक त्यातून. काही सुबक रंगीत काही पेलती मुळेन, काही जोडतो तोडतो पाहतोही वाकवून. शब्द होतात खेळणी खेळवितो ओठावर, ध्यानी मनी जे जे काही त्याला देऊ पाहतो आकार. कधी वाटते उणीव शब्द येईना मनास, घाली पालथे रांजण शब्द शोधाचा हव्यास. आणि अवचित त्याच्या ओठावरी शब्द येतो, शब्द त्याचीच घडण बाळ आनंदे नाहतो. अशा त्याच्या शब्दासाठी माझी उघडी ओंजळ, शब्द शब्द साठविते जसे मेघांना आभाळ, शब्द शब्द साठविते जसे मेघांना आभाळ.
रसिक हो, दोन व्यक्तींमधलं नातं समृद्ध होतं ते संवादातून. विचार आणि भावनांचा आदानप्रदान होत असेल तर नातं खुलत जातं. परंतु व्यक्ती परस्परांपासून दूर असतील, कारण कुठलंही असू देत, पण हा दुरावा साधण्याचं काम, त्यातील दुवा बनण्याचं काम करतं ते सुंदरसं पत्र. हल्ली काळ बदलला, पत्र मागे पडलं. टेक्नॉलॉजीच्या काळात सोशल मीडियावर व्हायरल होणारे मेसेजेस आम्हाला जोडण्याचा प्रयत्न करतात, पण त्यात नक्कीच खचितच कृत्रिमपणा असतो. पत्र या सगळ्यांपेक्षा वेगळं, जणू दोन नात्यांना जोडणारी ती एक सुंदरशी रेशीमगाठ. या पत्राचा अनुभव हजारो शेकडो वर्ष मानवानं घेतला, त्याची प्रचिती अनुभवली. प्रियकर आणि प्रेयसी यांच्या नात्याला तर पत्र म्हणजे केवढा मोठा आधार.
ती त्याला पत्र लिहिते, त्यातून तिच्या भावना व्यक्त होतात. तिचं साजेसं रूपडंही त्यात उतरत जातं. तिचा गंध, तिचा स्पर्श, सगळं काही त्या पत्रातून अभिव्यक्त होत असतं. कवयित्री म्हणते की तिला खूपदा सांगितलं की तू पत्र लिहू नको, कारण शेवटी त्याला मर्यादा आहे. तू भरभरून लिहितेस, पण तुझा स्पर्श हा त्या पत्राहून मोठा आहे. तुझं रूप, तुझं सौंदर्य या पत्राहून श्रेष्ठ आहे. मग पत्र का लिहितेस? कवयित्री पत्र लिहिणाऱ्या या नायिकेबद्दल भरपूर बोलत राहते. तिच्या हट्टीपणाबद्दल एक प्रकारचं गाऱ्हाणं मांडते. पण शेवटी हीच कवयित्री एक गूढ रहस्य उकलत जावं तसं सांगते की पत्राची सुरुवात वाचली की पुढचं वाचण्याची आवश्यकताच नाही. कारण प्रत्येक पत्राची सुरुवात करताना संबंधित व्यक्तीबाबत जे बिरुद दिलं जातं तेच त्या व्यक्तीशी आपलं नातं स्पष्ट करणारं असतं. प्रेयसी प्रियकराला लिहिताना माझा सखा, प्रिय अशा शब्दांची पेरणी करते आणि तिथेच तिच्या काळजात नेमकं काय आहे याची स्पष्टता येते. कवयित्री हेच सांगण्याचा प्रयत्न करते की खूप मोठा फापट पसारा मांडण्यापेक्षा तू लिहिलेली पहिली ओळच त्याला बांधून ठेवण्यासाठी, तुझ्याशी एकरूप करण्यासाठी पुरेशी आहे. त्या काळातल्या या सुंदरशा प्रेमपत्रावर कवयित्रीनं केलेला हा सुंदर सुंदरसा कटाक्ष म्हणजे प्रेमपत्रावरची तितकीच रसभरीत कविता.
कवितेचं शीर्षक पत्र लिही पण, पत्र लिही पण नको पाठवू. पत्र लिही पण नको पाठवू शाईमधुनी काजळ गहिरे. पत्र लिही पण नको पाठवू शाईमधुनी काजळ गहिरे. लिपिरेषांच्या जाळीमधुनी नको पाठवू हसू लाजरे. चढन लाडकी भुवईमधली नको पाठवू वेलांटीतून. चढन लाडकी भुवईमधली नको पाठवू वेलांटीतून. नको पाठवू तिळगालीचा पूर्णविरामाच्या बिंदूतून. अक्षरातुनी नको पाठवू शब्दांमधले अधीरे स्पंदन. अक्षरातुनी नको पाठवू शब्दांमधले अधीरे स्पंदन. कागदातुनी नको पाठवू स्पर्शामधला कंप विलक्षण.
नको पाठवू बीज सुवासिक उलगडणारी घडी घडीतून. नको पाठवू बीज सुवासिक उलगडणारी घडी घडीतून. नको पाठवू असे कितीदा सांगितले, तू हट्टी पण पाठविशी ते सगळे सगळे, पाठविशी ते सगळे सगळे पहिल्या ओळीमध्येच मिळते. पत्रच पुढचे त्यानंतर वाचायाचे राहून जाते. पत्रच पुढचे त्यानंतर वाचायाचे राहून जाते.
रसिक हो, इंदिराबाईंची दृष्टी एका कवयित्रीची दृष्टी, त्यातून बारीक सारीक गोष्टही अजिबात सुटणार नाही. म्हणून तर स्त्री जीवनाच्या नानाविध वळणांचा आलेख त्या आपल्या कवितांमधून मांडतात, त्यावर भाष्य करतात. एक नुकतीच वयात येऊ लागलेली ललना, तिच्याकडे त्या पाहतात. तिचं रूप सौंदर्य हे अस्सल भारतीय, त्यात सावळेपणाची छटा. तिचं मन स्वभाव अगदी सोज्वळ, जणू मोगरा. तिचं कर्तृत्व, तिची दृष्टी, तिचा भाबडेपणा, तिची भावना प्रधानता, तिचं वावरणं, तिचं वर्तन, तिचं विचार करणं, सगळं कवयित्री अचूकपणे टिपत राहते. स्त्रीच्या स्त्रीत्वाकडे होत असलेल्या प्रवासाचं हे वर्णन काव्य प्रतिभा खुलवण्यासाठी पुरेसं वाटलं तरी कवयित्री इथे थांबणार नाही. लक्षात घ्या, बालिकेपासून तारुण्याकडे प्रवास करणारी ही कन्या, मग तिची अवस्था कशी? एकीकडे ती आईच्या छायेत आहे आपल्या माहेरी, दुसरीकडे झेप घेण्यासाठी तिचे पंख आता फडफडू लागलेत. कवयित्रीला तिच्या टवटवीत होण्याबद्दल, कळीचं फूल होण्याबद्दल अप्रूप असलं तरी एक प्रश्न पडतोच की या सुंदरशा फुलाचा वनमाळी कोण? तो कुठे तिष्ठत बसलाय? तिला न्यायला तो कधी येईल? तो कसा आहे? कोण आहे? नानाविध प्रश्न कवयित्रीला पडतात, कारण कवयित्री स्वतः एक स्त्री आहे. शेवटी स्त्रीत्व हे पूर्णत्वाला पोहोचतं ते योग्य पुरुषाच्या सहवासात, याची जाणीव असल्यामुळेच कवयित्रीला हा प्रश्न पडतो. तो स्वाभाविक आणि खचितच नैसर्गिक आहे.
कवितेचं शीर्षक गंधाली. रंग सावळा सतेज जसा पानडीचा गंध, रंग सावळा सतेज जसा पानडीचा गंध, शान यौवनाची आहे जसा केवडा सुगंध. हिना बागडावा तसा भोळा भाबडा स्वभाव, हिना बागडावा तसा भोळा भाबडा स्वभाव, चंदनाच्या सुवासाचा सोशी कसा सेवा भाव. परिमळाचा गुलाब तसे बोलणे मंजुळ, परिमळाचा गुलाब तसे बोलणे मंजुळ, अशी चतुर लाघवी जसा मोगरा सोज्वळ. अशी लाडकी गंधाली, अशी लाडकी गंधाली माऊलीच्या सावलीत, अशी लाडकी गंधाली माऊलीच्या सावलीत, कुठे तिष्ठत आहे हिचा वनमाळी भाग्यवंत.
इंदिरा नारायण संत या कवयित्रीला 86 वर्षांचं आयुष्य विधात्यानं दिलं. पण या 86 वर्षात हजारो लाखो लोकांच्या काळजाचा ठाव घेणाऱ्या कविता या कवयित्रीनं लिहिल्या. कितीतरी वैचारिक लेखन सुद्धा केलं. त्यांनी सन्मान मिळवला तो सुद्धा लाखो करोडो श्रोत्यांकडून. इंदिरा संतांची ओळख ती काय? एक हाडाची शिक्षिका हातात लेखणी घेते मुलं घडवण्यासाठी. ही मुलं घडवताना आपसुकच बालकाव्य स्फुरत जातं. बालसाहित्यात त्यांची झेप आसमंताला भिडते, परंतु आसमंताच्या पलीकडे जातं ते या बाईमधलं बाईपण. 1950च्या दशकानंतर त्यांनी लिहिलेल्या स्त्रीप्रधान कवितांनी एक नवा दृष्टिकोन समाजाला दिला. फक्त रडत राहणं, आकांत करणं, कष्ट करत राहणं, राबणं आणि अन्याय झेलत राहणं हाच स्त्रीचा स्वभाव धर्म नाही, तर स्त्रीच्या जात्याच स्त्रीपणामध्ये एक सौंदर्य दृष्टी असते, संसाराकडे पाहण्याची एक कल्पकता असते, एक उदारता असते. हे इंदिराबाईंनी आपल्या समृद्ध साहित्यातून दाखवून दिलं. त्यांची काव्य प्रतिभा ही सौंदर्यावर आधारित, म्हणून जगणं सुंदर असतं यावर विश्वास ठेवणारी, तुम्हा आम्हाला विश्वास ठेवण्यास प्रवृत्त करणारी आणि बऱ्याचदा आपल्या भवताली एक सुगंध दरवळत आहे अशी जाणीव करून देणारी. म्हणून इंदिराबाईंना विनम्र अभिवादन करताना त्यांच्या हजारो कवितांचा आस्वाद आपण आपल्या आयुष्यात निश्चितच घ्यावा असं आव्हान करावंसं वाटतं. काव्य अंतरीचे असंच फुलत जाणार आहे. तेव्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत मी मनोज मयुरी शिदोरेसह आपला निरोप घेत आहे.
नमस्कार.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.